ही बटाट्याची भाजी बघा, चटपटीत आणि खूप टेस्टी अशी ही भाजी लागते, बनवायला खूप सोपी आहे आणि फक्त एक मसाल्याचा वापर करून आपण ही बटाट्याची भाजी बनवणार आहोत, जी पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. टिफिनमध्ये देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे, सर्व आवडीने खातील एवढी खूप टेस्टी लागते ही भाजी. तर त्यासाठी साहित्यही खूप कमी लागणार आहे. तर प्रथम आपल्याला बघा इथे बटाटे लागणार आहेत उकडलेले. आता भाजी तुम्हाला किती बनवायची त्या हिशोबाने तुम्ही बटाटे घ्या. तर इथे मी 4 मध्यमाचे आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता याचे छोटे छोटे आपण असे पीसेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होतं आपल्याला भाजी बनवायला सोपं पडतं. त्यानंतर आता एका पॅनमध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं तेल आणि हे जे बटाटे आपण घेतलेले आहेत फोडी करून ते हलकेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलही कमी लागतं, जास्तही तेलाचा आपण वापर करणार नाही आहे. थोडंसं तेलावरती परतून घेतल्यामुळे, फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं, बटाट्यांना एक छान असं ना कुरकुरीतपणा येतो बाहेरून, जो भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. या पद्धतीने बनवल्यावरती मध्यम गॅसवरती आपण हे बटाटे थोडेसे हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त नाही फ्राय करायचे नाही आहेत आपल्याला, एकदम लालसर नाही करायचे आहेत. थोडासा हलकासा यावरती कोटिंग आली ना, थोडंसं लालसर असा कलर आला हलकासा की आपण हे बटाटे काढून घेणार आहोत. तर बघू शकता हलका हलकासा वरती कलर येत चाललेला आहे. इतपतच आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त फ्राय करायचे नाही आहेत. बघू शकता सर्व बाजूने व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे, थोडासा हलकासा कलर आलेला आहे. आता हे बटाटे मी काढून घेतलेले, उरलेल्या तेलामध्येच आपण ही भाजी बाकीची बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा तेल चांगलं गरम झालं असतंच आहे, त्यामध्ये आपण थोडंसं घालूया राई. तर एक अर्धा चमचा एवढं राई घातलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. राई आणि जिरं थोडंसं तडकू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून गेला की भाजी खाण्यासाठी ही टेस्टी लागते. त्यानंतर ना इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्या घालून घेऊया. आता इथे मी आल्याचा वापर करत नाही आहे, फक्त लसूणचा वापर करायचा आपल्याला. लसूण अशी बारीक चिरून घातल्यामुळे किंवा ठेचून घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. हलकीशी लसूण आपण भाजून घेणार आहोत. तर लसूण थोडीशी हलकीशी तेलामध्ये भाजून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूया आणि एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण हा कांदा तेलावरती भाजून घ्यायचा आहे. एकदम ब्राऊन वगैरे करायचं नाही, हलकासा म्हणजे असं सॉफ्ट थोडा झाला आणि थोडासा लालसर कलर आला की आपल्याला ही इतपतच ही भाजून घ्यायची आहे कांदा. जास्त कांदा आपल्याला भाजायचा नाही, तो नाहीतर काय होतं माहिती आहे, थोडंसं असं कडवट त्याला टेस्ट येते जास्त भाजला तर. तर बघू शकता कांदा आपला असा मस्त असं थोडासा सॉफ्ट झालेला आहे, गुलाबीसर कलर आलेला आहे.
त्यानंतरच यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. मीठ असं ते व्यवस्थित तेलामध्येच कांद्याबरोबर परतलं की काय होतं, बटाट्याच्या फोडीनाही व्यवस्थित लागतं आणि भाजीला टेस्ट छान येते. त्यानंतर इथेच मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता, किंवा तुम्हाला आवडत असेल तर एक छोटी हिरवी मिरचीही तुम्ही इथे कट करून घातली तरी चालेल, कारण तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर, नाहीतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर बस होते. आता लाल मिरची पावडर घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण हे बटाटे जे फ्राय करून ठेवले होते ते घालून घ्यायचे सर्व, आणि हलक्या हाताने फक्त मिक्स करत जायचं आहे, कारण बटाटे सॉफ्ट होतात, त्या झालेले आहेत फ्राय करून, त्यामुळे कुस्करू शकतात. तर हलकं हलकं फक्त मिक्स करत जायचं आहे आपल्याला, कारण फोडणीमध्ये आपण मीठ घातल्यामुळे ना व्यवस्थित कांद्याबरोबर ते बटाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतं. तुम्ही जर वरून नंतर घालायला गेलात तर मिक्स होत नाही व्यवस्थित, त्यामुळे जेव्हा आपण कांदा परततो त्याच वेळेस मीठ घालायचं. थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि एक मिनिटभर याला फक्त आपण वाफवून घेणार आहोत, जास्त वाफवायचं नाही, एक मिनिटभर बघा वाफवून घेतलेलं आहे. म्हणजे काय मीठ वगैरे घातलं आहे ते आपण बटाट्यामध्ये व्यवस्थित शोषलं जाईल यासाठी. तर अशी आपली ही गरमागरम टेस्टी चटपटीत कमी साहित्यातील बटाट्याची भाजी झाली आहे तयार. टिफिनला देण्यासाठी एक उत्तम पर्याय. घाईच्या वेळेस आपल्याला पटकन ही बनवता येते, फक्त बटाटे उकडून ठेवलेले असले तर तुम्ही ही पटकन भाजी बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. वरून बघा मी थोडंसं ओलं खोबरं घालते, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर जास्त खूप ओलं खोबरं घातलं तरी चालेल, छान लागते भाजी. तर गरमागरम अशी ही आपली चटपटीत बटाट्याची भाजी झालेली आहे तयार. तर पोळीबरोबर भाकरीबरोबर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.